हॅलो, मी विठ्ठल चिमणराव रांधवणे, R B N B college Shrirampur येथील उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रमाकडील कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी या विषयाकरिता पूर्णवेळ शिक्षक म्हणून काम पाहत आहे. आज मी इयत्ता बारावी कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी या विषयातील पहिले प्रकरण काँक्रीट तंत्रज्ञानाची ओळख हे सुरू करत आहे. यामध्ये तीन चार पॉईंट्स मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यातील पहिला पॉईंट आहे संक्षिप्त ओळख आणि व्याख्या. काँक्रीट तंत्रज्ञानाची संक्षिप्त ओळख आणि व्याख्या. तर आपणाला माहीत आहे की हल्ली काँक्रीटचे बांधकाम हे बांधकाम क्षेत्रामध्ये सर्वत्र कोणत्याही भागासाठी केले जाते आणि त्यामुळे त्याचा मोठ्या प्रमाणात वापर वापरलं जाणारं काँक्रीट हे एक साहित्य ठरलेलं आहे. दर्जेदार काँक्रीट तयार होण्यासाठी काँक्रीटचे दर्जा आणि गुण नियंत्रण हे फार महत्त्वाचे आहे आणि त्याचे तांत्रिक ज्ञान त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व व्यक्तींना असणं गरजेचं आहे. इंजिनियरपासून तर सं कारागिरापर्यंत सर्वांना काँक्रीटच्या तंत्राविषयी, त्याच्या बारीक सारीक तं तांत्रिक बाबींविषयी माहिती असणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून या बाबींचं ज्ञा तांत्रिक बाबींचं ज्ञान व्हावं म्हणून आज या काँक्रीट टेक्नॉलॉजी या विषयामध्ये काँक्रीट टेक्नॉलॉजी किंवा काँक्रीटबद्दल माहिती आपण घेणार आहोत. तर काँक्रीट म्हणजे सिमेंट, फाईन ॲग्रिगेट म्हणजे वाळू आणि खडी म्हणजे कोर्स ॲग्रिगेट व पाणी यांचे प्रमाणबद्ध मिश्रण म्हणजे काँक्रीट होय. तर काँक्रीटचे प्रामुख्याने ओले काँक्रीट म्हणजे फ्रेश काँक्रीट आणि कठीण काँक्रीट म्हणजे हार्डन काँक्रीट असे दोन प्रकार पडतात. तर ओले काँक्रीट किंवा ताजे काँक्रीट कशाला म्हणायचं, तर ज्या काँक्रीटमध्ये पाणी घातल्यानंतर, मिसळण केल्यानंतर जे काँक्रीट तयार होतं त्याला आकार देईपर्यंत त्याला फ्रेश काँक्रीट असं म्हणतात. आणि हे फ्रेश काँक्रीट जे आहे ते फ्रेश काँक्रीट कामाच्या ठिकाणी जाऊन पडेपर्यंत आणि त्याला विशिष्ट आकार देईपर्यंत ते फ्रेश काँक्रीट राहतं. त्यानंतर त्याला दुसरी स्टेज तयार होते, त्याला कठीण काँक्रीट असं म्हणतात. कठीण काँक्रीट म्हणजे काही कालावधीनंतर cement, fine aggregate, coarse aggregate आणि पाणी यांचं प्रमाणबद्ध मिश्रण मिश्रणाची रासायनिक अभिक्रिया होऊन ते कठीण होतं आणि त्याचं एक कठीण कॉन्क कठीण दगडासारखा भाग तयार होतो, त्याला आपण कठीण काँक्रीट असं म्हणतो. त्या मिश्रणास कठीण काँक्रीट असे म्हणतात. तर अशा या काँक्रीटबद्दल आपल्याला त्याची ओळख आणि व्याख्या आता आपण मी करून दिलेली आहे. यानंतर काँक्रीटचे गुणधर्म आपण बघूया. तर काँक्रीटचे गुणधर्म आपण आपण सर्व काँक्रीटला परिचित आहात. आपल्या सभोवताली काँक्रीटची बांधकामं चालू असलेली आपण पाहिलेली आहेतच. तर काँक्रीटपासून इमारतीच्या प्रत्येक भागासाठी काँक्रीटचा उपयोग हा केला गेलेला आहे आणि त्यानुसार आपल्या निरीक्षणानुसार काँक्रीटमधील जे गुणधर्म आहे ते आपण बघूया. तर पहिला गुणधर्म जो आहे तो म्हणजे काँक्रीटची दाब सहन करण्याची ताकद जास्त आहे. म्हणजे काँक्रीट दाब सहन जास्त प्रमाणात दाब सहन करते. दुसरं, काँक्रीटवर वातावरणातील घटकांचा जाणवण्या इतका परिणाम होत नाही. काँक्रीट तीन नंबरचा गुणधर्म, काँक्रीट गंजत नाही. चौथा गुणधर्म, काँक्रीटचे वय जसजसे वाढत जाते तसतसे ते कठीण होत जाते. हाच गुणधर्म सिमेंट काँक्रीटला अन्य बिल्डिंग मटेरियलच्या तुलनेत वेगळे स्थान प्राप्त करून देत आहे. काँक्रीट चौथा गुणधर्म, काँक्रीट स्टीलपेक्षा स्वस्त सिद्ध झाले आहे, कारण काँक्रीटमध्ये खडी आणि वाळू यासारखे ॲग्री ॲग्रिगेटचं प्रमाण हे ऐंशी ते नव्वद टक्के इतकं असतं आणि हे ॲग्रिगेट निसर्गातून मिळत असल्याकारणानं ते माफक दरात मिळतात. त्यामुळं काँक्रीट इतर घटकांपेक्षा किंवा स्टीलपेक्षा स्वस्त सिद्ध झाले आहे. पाचवा गुणधर्म, काँक्रीट स्टीलला जलद गतीने घट्ट पकडून धरतं. म्हणजे काँक्रीट आणि स्टील यांचं बंध हा जलद गतीने तयार होतो आणि तो अभेद्य असा गुंध बंध त्यामध्ये तयार होतो. त्यामुळं ते लव पक्कं घट्ट होतं. हा त्याचा एक विशेष असा गुणधर्म आहे. सहावा गुणधर्म, काँक्रीट ताण सहन करू शकत नाही. म्हणजे प्लेन सिमेंट काँक्रीट असेल तर ते दाब ताण सहन करू शकत नाही. ज्या ठिकाणी काँक्रीटमध्ये स्टील रेन्फोर्समेंट योग्य ठिकाणी बसवले जाते आणि मग त्या ठिकाणी ताण सहन करण्याची कपॅसिटी त्यामध्ये निर्माण केली जाते, क्षमता त्यामध्ये निर्माण केली जाते आणि मग काँक्रीट ताण सहन करू शकतं. अशा वेळी तयार होणाऱ्या काँक्रीटला रेन्फोर्स सिमेंट काँक्रीट किंवा आर सी सी असे म्हणतात. काँक्रीटला चिरा किंवा तडा जाण्याची सहज प्रवृत्ती आहे. ही प्रवृत्ती लाकडी फॉर्मवर्ककडून पाणी शोषून घेण्यामुळे किंवा काँक्रीटला पुरेशा कालावधीपर्यंत पाणी न मारल्यामुळे म्हणजे अभिसाधन न केल्यामुळे किंवा क्युरिंग पुरेसं न झाल्यामुळे निर्माण होते. तर त्यामुळे त्यासाठी त्या काँक्रीटला चिरा आणि तडे जातात. तर हे आपण कमी करू शकतो. आठवा गुणधर्म, काँक्रीटची सच्छिद्रता राहण्याची प्रवृत्ती आहे. म्हणजे काँक्रीटमध्ये मधमाशीच्या पोळीसारखी पोकळी निर्माण होऊ शकते, ही त्याची एक प्रवृत्ती आहे. त्यामध्ये राहणाऱ्या मोकळ्या जागांमुळे ही प्रवृत्ती किंवा व्हाईड्सची प्रवृत्ती ही दिसून येते. यासाठी पाणी सिमेंट गुणोत्तर कमीत कमी करून आणि योग्य ग्रेडिंगचे ॲग्रिगेट वापरून आणि काँक्रीटवर योग्य प्रकारे कॉम्पॅक्शन किंवा दाब देऊन आपण काँक्रीटमधील पोकळी कमी करू शकतो किंवा पोरोसिटी काँक्रीटमधील घालवू शकतो.
नववा गुणधर्म, काँक्रीट कठीण, झीजरोधक, टिकाऊ, मजबूत आणि पाणी न झिरपणारा पर पृष्ठभाग तयार करते. म्हणजे इम्परमिएबल काँक्रीट प तयार होतं. हा एक गुणधर्म काँक्रीटचा आहे. आणि दहावा गुणधर्म जो आहे तो म्हणजे काँक्रीट कामाच्या ठिकाणी कच्च्या मालाच्या स्वरूपात येत असल्यामुळे काँक्रीटच्या घटकांचे प्रमाण बदलून आवश्यक त्या ताकदीचं काँक्रीट पाय आपणास मिळवता येतं, बनवता येतं. त्याचप्रमाणे कॉ दा अकरावा गुणधर्म, काँक्रीट आपणाला पाहिजे त्या आकारामध्ये ब बनवता येतं. त्याची इम्प त्याला आपण लवचिकता काँक्रीटमध्ये आहे असं म्हणतो. त्यामुळे काँक्रीटला पाहिजे तो आकार आपण देऊ शकतो. त्यानुसार आपण मोठमोठे ब्रिजेस, ब्रिजेसचे पार्ट, पुलांचे भाग वगैरे आपण त्यापासून बनवू शकतो. असे हे दहा अकरा गुणधर्म काँक्रीटमध्ये विशेष करून आपणाला महत्त्वाचे म्हणून जा जाणवण्याइतपत आहेत. त्यानंतरचा भाग जो आहे तो म्हणजे काँक्रीटचे उपयोग आपण बघूया. तर काँक्रीटचे प्रकार जे आहे त्यानुसार काँक्रीटचे उपयोग हे आपणाला बघाया लक्षात येतील. तर काँक्रीटचे उपयोग सर्वसामान्यपणे सर्वांना माहीतच आहेत, तरी पण आपल्याला एक तांत्रिक ज्ञान किंवा कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी किंवा काँक्रीटची माहिती घेत असताना आपणाला त्याचे उपयोग माहिती असणं गरजेचं आहे. तर प्लेन सिमेंट काँक्रीट हे फाउंडेशनचे काम तसेच इमारतीच्या फ्लोरिंगसाठी वापरण्यात येते. तसेच रस्त्यात रोड निर्मितीकरिता हल्ली काँक्रीटचा वापर हा सर्रास केला जात आहे. दुसरा उपयोग आर सी सी म्हणजे रेनफोर्स सिमेंट काँक्रीटचा उपयोग इमारतीचे किंवा वास्तूचे beam, column, footing, lintel, slab, R C C जिने यांच्यासाठी, त्याचप्रमाणे राफ्ट फाउंडेशन आणि पॉईल फाउंडेशनसाठी केला जातो. त्याचप्रमाणे तिसरा उपयोग प्रिस्ट्रेस्ड काँक्रीट ज्या ठिकाणी स्ट्रेस निर्माण होतात तेथे वापरले जाते. लाईट वेट काँक्रीट फ्लोअर व रूफ पॅनल, पार्टिशन वॉल्स आणि बाहेरील भिंतीसाठी क्लॅडिंग तयार करण्याकरिता वापरतात. रंगीत काँक्रीटचा उपयोग हा पार्क लेन आणि पादचारी क्रॉसिंग दर्शवण्यासाठी केला जातो. तसंच नो फाईननेस नो फाईन्स काँक्रीटचा उपयोग लोड बेरिंग वॉल्स, आकर्षक बांधकाम साहित्य म्हणून आणि उष्णतारोधक गुणधर्मामुळे याचा उपयोग उष्णतारोधक बाह्य भिंतीसाठी सुद्धा केला जातो. सातवा उपयोग, जेथे वाळू उपलब्ध नाही तेथे नो फाईन काँक्रीट लोकप्रिय बांधकाम साहित्य म्हणून ओळखले जाते. म्हणजे नो फाईन मीन्स बारीक कण नसलेलं काँक्रीट किंवा फाईननेस म्हणजे बारीक कण त्यामध्ये नसलेले काँक्रीट. तर अशा पद्धतीनं काँक्रीटचे हे प्रमुख उपयोग मी सांगितले. त्या व्यतिरिक्त अजूनही काही उपयोग आपल्याला बारीक सारीक सांगता येतील, त्याचं विश्लेषण इथे करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे काँक्रीटचे प्रकार. तर काँक्रीटचे एकूण सहा प्रकार या ठिकाणी नमूद करीत आहे. पहिला आहे प्लेन सिमेंट काँक्रीट, दुसरा त्याला पी सी सी असं म्हणतात, तिसरा सलोह काँक्रीट त्याला आर सी सी किंवा रेनफोर्स्ड सिमेंट काँक्रीट असे म्हणतात, तिसरा प्रिस्ट्रेस्ड काँक्रीट म्हणजे पूर्व दाब देऊन तयार केलेलं काँक्रीट, ताण देऊन, प्रिस्ट्रेस्ड म्हणजे पूर्व द ताण देऊन तयार केलेलं काँक्रीट. आणि चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे वजनाने हलके किंवा हलक्या वजनाचे काँक्रीट, त्याला लाईट वेट काँक्रीट असं आपण म्हणतो. पाचवा रंगीत काँक्रीट आणि सहावा जो आहे तो म्हणजे नो फाईन्स काँक्रीट. तर असे हे सहा प्रकार आहेत, त्याची वन बाय वन आपण माहिती घेऊया. तर पहिला प्लेन सिमेंट काँक्रीट. तर ज्या काँक्रीटमध्ये ज्या सिमेंट काँक्रीटमध्ये <coughs> सलोह सिम म्हणजे लोखंड किंवा रेनफोर्स सिमेंट नाही वापरलेलं नाही अशा काँक्रीटला प्लेन सिमेंट काँक्रीट असे म्हणतात. या काँक्रीट या प्रकारचे काँक्रीट मोठ्या प्रमाणावर हाय कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस किंवा स्ट्रेंथ किंवा जादा दाब सहन करतं असं म्हणता येईल, मात्र ताण किंवा स्ट्रे शिअर सहन करू शकत नाही. म्हणजे प्लेन सिमेंट काँक्रीट हे मोठ्या प्रमाणावर दाब सहन करू शकतं, परंतु ताण किंवा शिअर ते सहन करू शकत नाही. पी सी सीचा उपयोग म्हणजे प्लेन सिमेंट काँक्रीटचा उपयोग फाउंडेशनचे काम तसेच इमारतीच्या फ्लोरिंग, रोड कॉन्क्रीट्स आणि मास कॉन्क्रीटकरिता प्रामुख्याने केला जातो. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे रेनफोर्स्ड सिमेंट कॉन्क्रीट की ज्याला आर सी सी असं म्हणतात. तर ज्या कॉन्क्रीटमध्ये येणारा ताण आणि जादाचा दाब व शिअर स्ट्रेस म्हणजे tensile stress, excessive tensile tensile आणि कॉम्प्रेसिव्ह अँड शिअर स्ट्रेस घेण्यासाठी सळी वापरली जाते, अशा कॉन्क्रीटला रेनफोर्स्ड सिमेंट कॉन्क्रीट किंवा आर सी सी असं म्हणतात. प्लेन सिमेंट कॉन्क्रीटची दाब सहन करण्याची ताकद जास्त आहे, परंतु ताण सहन करण्याची ताकद अत्यंत कमी आहे, म्हणून कॉन्क्रीटमध्ये स्टील रेनफोर्समेंट किंवा सळी वापरली जाते. त्यामुळे रेनफोर्समेंट व कॉन्क्रीट असे दोन्हींचे गुणधर्म कॉन्क्रीटला प्राप्त होतात आणि अशा कॉन्क्रीटला आर सी सी असे म्हणतात. आर सी सीमध्ये सळी, गोल बार आणि पिळाची सळी अशा दोन स्वरूपात वापरली जाते. गोल बार किंवा पिळाची सळी हे सहा एम एमपासून पंचेचाळीस मिलीमीटर व्यासाच्यापर्यंत वापरले जातात. या प्रकारचे कॉन्क्रीट हे मोठ्या प्रमाणावर ताण, दाब आणि शिअर स्ट्रेस सहन करू शकतात. आर सी सी प्रम आर सी सीचे प्रमाण हे एकास दोनास चार ते एकास पाचास दहा या प्रमाणामध्ये तयार केले जाते. याहीपेक्षा एकास एक, एकास एकास दोन अशा प्रमाणात सुद्धा काँक्रीट हे तयार केले जाते. तर एकास दोनास चार म्हणजे एक भाग सिमेंट, दोन भाग फाईन ॲग्रिगेट, त्याला आपण वाळू म्हणतो, आणि चार भाग कोर्स ॲग्रिगेट, त्याला आपण खडी असे म्हणतो. तर अशा पद्धतीने आपण आर सी सीचं प्रमाण हे आपण ठरवत असतो. तर हे प्रमाण आपणाला किती ताकदीचं काँक्रीट पाहिजे किंवा त्या स्ट्रक्चरला किती मजबूती पाहिजे यानुसार हे प्रमाण ठरत असतं. तर हे जे प्रमाण आहे ते एकास एक, एकास एकास दोन ते एकास पाचास दहा या प्रमाणामध्ये, अशा वेगवेगळ्या प्रमाणामध्ये हे आपण तयार करत असतो. आवश्यक मजबूतीचं काँक्रीट हे आपण प्रमाण ठरवून निश्चित करू शकतो आणि त्याप्रमाणे काँक्रीट हे साईटवर किंवा जागेवर कामाच्या तयार केलं जातं. तर आर सी सीचे उपयोग जे आहे ते footing, column, beam, slab, lintels, mat concrete, raft concrete, जिने, पाईल फाउंडेशन इत्यादीसाठी केला जातो. तर आर सी सीचे फायदे काय मग? तर आर सी सी स्ट्रक्चर हे टिकाऊ, अग्निरोधक, वाळू प्रतिबंधक असतं. आर सी सीला लवचिकता असते, त्या त्यामुळे ते कोणत्याही आकारात तयार करता येतं आणि अशा याचा हा उपयोग विचारात घेऊन मोठमोठे ब्रिजेस तयार केले जातात. आर सी सीचे साहित्य सुटे मिळत असल्याने आपण हव्या त्या लांबीचे आणि आकाराचे भाग आर सी सीमध्ये जागेवर तयार करू शकतो. सळी व काँक्रीटमध्ये चांगले बॉन्डिंग गुणधर्म असल्याने स्ट्रक्चरचा टिकाऊपणा वाढतो. आर सी सीचा देखभाल खर्च अत्यंत कमी आहे, कारण आर सी सीला जसजसं आयुष्य काँक्रीटचं वाढेल तसतसं त्याची मजबूती वाढत जाते. त्यामुळे याचा मेंटेनन्स खर्च फार फारच अल्प आहे आणि म्हणून आर सी सी हे एक मौल्यवान किंवा एक किमती साहित्य म्हणून ओळखलं जातं. आता यानंतरचा तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे प्रिस्ट्रेस्ड काँक्रीट. तर प्रिस्ट्रेस्ड काँक्रीट म्हणजे पूर्व निर्मित दाब देऊन, कृत्रिम दाब देऊन तयार केलेलं काँक्रीट. तर प्रीस्ट्रेस्ड काँक्रीटला कशा त्याच्यामुळे प्रीस्ट्रेस्ड काँक्रीट हे वापरण्यापूर्वी त्याला कृत्रिमपणे योग्य प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणात दा ताण दिला जातो आणि हा ताण कॉन्क्रिटिंग झाल्यानंतर काँक्रीट ज्यावेळेला हार्डन होईल तसं हळूहळू तो ताण रिलीज केला जातो आणि मग ते पार्ट जागेवर सेट झाल्यानंतर, कठीण झाल्यानंतर ज्या ठिकाणी त्याचा उपयोग असेल त्या ठिकाणी ते नेऊन ठेवले जातात किंवा वापरले जातात. तर याची एक साधा कन्सेप्ट असा आहे की एखादा बीम आपल्याला कन्स्ट्रक्ट करायचा असेल तर त्याचा सळीचा सांगाडा डिझाईनप्रमाणे तयार करून घेतात आणि जागेवर इंडस्ट्रीमध्ये, फील्डमध्ये त्याचा तो साचा तयार कर म्हणजे तयार असतो. त्या साच्यामध्ये तो सळी ठेवली जाते आणि सळीला दोन्ही बाजूने ताण देऊन, स्ट्रेस देऊन ओढून धरलेलं असतं. त्यासाठी जॉ वापरले जातात. जॉ म्हणजे ओढून देणारे इक्विपमेंट. दोन्ही बाजूनं त्या सळीला ताण देऊन ओढून धरलेलं असतं. जेवढे बार त्या सळीमध्ये लांबीच्या दिशेने असतील त्या सर्व बार्सना ओढून धरलं जातं आणि नंतर त्यामध्ये ते साच्यामध्ये तो सांगाडा, साचा सळीचा सांगाडा ठेवला जातो डिझाईनप्रमाणे तयार केलेला आणि त्यामध्ये काँक्रीट याप्रमाणे जे प्रमाण ठरलेलं असेल त्या प्रमाणामध्ये काँक्रीट तयार करून त्यामध्ये ओतलं जातं. साधारणपणे दहा तासानंतर काँक्रीट घट्ट व्हायला सुरू होतं. तर दहा तासानंतर घट्ट होतं आणि घट्ट झाल्यानंतर डे बाय डे प्रत्येक दिवशी त्याची मजबूतीही वाढत जाते. तीन दिवसानंतर त्या ताण दिलेला जो ताण आहे सळ्यांना तो काही प्रमाणात कमी केला जातो. नंतर सात दिवसांनी रा काही ताण कमी केला जातो. नंतर चौदा दिवसांनी काही पूर्ण ताण कमी केला जातो आणि त्यावेळी त्या कॉन्क्रीटच्या भागाला मिळणारी जी ताकद आहे ती ताकद साधारणपणे त्याच्या मूळ ताकदीच्या तीस टक्केपर्यंत ती ता ताकद ही वाढत असते. आणि यामुळं काँक्रीट, साधं concrete, R C C concrete आणि प्रीस्ट्रेसमध्ये कॉन्क्रीटमधील जो फरक आहे तो साधारणपणे प्रीस्ट्रेस्ड काँक्रीट जर वापरला आपण तर एक तृतीयांश आर सी सीच्या काँक्रीट लागते. म्हणजे जो काय कॉन्क्रीटचं एकूण व्हॉल्यूम आहे, समजा शंभर घन घनमीटर काँक्रीट जर लागत असेल आर सी सीला तर प्रीस्ट्रेसमुळे तीस टक्के काँक्रीट हे कमी लागतं. त्याचप्रमाणे <coughs> सळी जी आहे ती पंचवीस टक्क्यानं सळी कमी लागते. फक्त या ठिकाणी स्ट्रेस देणं, ताण देणं त्या सळीला हा भाग महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे प ओव्हरऑल स्ट्रक्चरचं वजन कमी जाणवण्या इतकं कमी होतं आणि ल पर पर्यायाने स्ट्रक्चरवर येणारा लोड हा अत्यंत बऱ्यापैकी कमी होतो.
आणि त्यानंतर प्रिस्ट्रेस्ड काँक्रीट मेंबर हे कारखान्यात तयार होत असल्याने मोठ्या स्ट्रक्चरच्या शटरिंगसाठी कमीत क किमतीमध्ये सुद्धा जाणवण्या इतका फरक जाणवतो. कारण शटरिंग मटेरियल जे आहे प्रिस्ट्रेस्ड कॉन्क्रीटकरिता ते वारंवार पुन्हा पुन्हा वापरलं जात असल्यानं त्याचा वापर हा पुन्हा पुन्हा केला जातो आणि पर्यायानं स्ट्रे शटरिंग मटेरियल जे आहे, फॉर्मवर्क जे आहे त्याचा पुनर्वापर झाल्यानं खर्चामध्ये बचत होते. याला मात्र मर्यादा आहे. प्रिस्ट्रेस्ड कॉन्क्रीट तयार करण्यासाठी तज्ज्ञ देखरेखीची आवश्यकता असते. कर्मचारी हे ता तांत्रिकदृष्ट्या ट्रेन असावे लागतात. विशेष अशा मशिनरींची ताण देण्यासाठी <coughs> आवश्यकता असते. उच्च किंमत आणि जास्त कामगार आणि मजबूत साहित्य आवश्यक असतं. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची हायगय कामामध्ये चालत नाही. त्यामुळे प्रिस्ट्रेस्ड कॉन्क्रीटचा वापर जास्त स्पान असणाऱ्या आणि जास्त वजन असणाऱ्या मेंबरपुरता मर्यादित केला जातो. लहान लहान मेंबर्सकरिता प्रिस्ट्रेस्ड कॉन्क्रीटचा वापर करत नाहीत. त्यानंतर चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे वजनाने हलक्या वजनाचे कॉन्क्रीट. तर याला हा पारंपरिक कॉन्क्रीटचा हा सर्वात मोठा तोटा आहे की त्याचं वजन हे जास्त असतं. तर सामान्य कॉन्क्रीटची घनता ही बावीसशे ते सव्वीसशे के जी प्रति घनमीटर इतकी असते. तर आणि हे उच्च वजनाला स्ट्रक्चरल मटेरियल म्हणून महाग पडतं, कारण सामान्य कॉन्क्रीटची जी घनता बावीसशे ते सव्वीसशे K G per C M square आहे ती त्या जर आपण वजनाने हलके ॲग्रिगेट वापरले तर त्याची घनता, लाईटवेट कॉन्क्रीटची घनता ही तीनशे ते अठराशे के जी पर घनमीटरच्या दरम्यान मिळते. आणि मग लाईटवेट कॉन्क्रीटचं वजन कमी करून स्ट्रक्चरल मटेरियल म्हणून त्याची कार्यक्षमता वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे कॉ लाईटवेट कॉन्क्रीटमुळं रेग्युलर स्ट्रक्चरल जे कॉन्क्रीट आहे त्याचं वेट कमी करणे हा यामागील मुख्य उद्देश असतो. वजनाने हलक्या कॉन्क्रीटची एकमेव पद्धत म्हणजे खालील तीन प्रकारे वजनाने हलक्या कॉन्क्रीट हे मिळवता येतं. तर नेहमीच्या ॲग्रिगेटऐवजी लाईटवेट ॲग्रिगेट्स की त्यामध्ये पोरस सेल्युलर ॲग्रिगेटचा वापर हा केला जातो. तसं दुसरं, गॅस किंवा हवेचे बुडबुडे कॉ कॉन्क्रीटचं जे घटक आहेत त्यामध्ये पास केले जातात, त्याला एरिएटेड कॉन्क्रीट असं म्हणतात. ॲग्रिगेटमधून वा तिसरा प्रकार जो आहे तो ॲग्रिगेटमधून वाळू वगळली जाते, म्हणजे वाळूचा वापर टाळला जातो. खडी असते त्यामध्ये, सिमेंट सि सिमेंट पाणी आणि खडी असते. आणि त्या अशा वेळी ज्या वेळेला कॉन्क्रीटमधील वाळू टाळली जाते किंवा गाळली जाते किंवा का खडी वाळूचा वापर केला जात नाही, त्यावेळेला त्याला अशा कॉन्क्रीटला नो फाईन्स कॉन्क्रीट असे म्हणतात. हलक्या वजनाच्या कॉन्क्रीटच्या असंख्य फायद्यामुळे ते अलीकडच्या काळात लोकप्रिय झाले आहे. याचे फायदे म्हणजे मृत वजन कमी करण्यास मदत होते, वाहतूक व हाताळणीचा खर्च कमी होतो, इमारतीच्या बांधकामाची जलद गतीने प्रगती होते, जा आणि खर्चावर काँक्रीटच्या आकारमान कमी झाल्या कारणानं खर्चावर जाणवण्या इतका परिणाम जाणवतो. औद्योगिक कचरा जसे क्लिंकर, फ्लाय ॲश, स्लॅग इत्यादींचा वापर लाईट ॲट कॉ लाईट वेट कॉन्क्रीटमध्ये केला जातो. त्यामुळं पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सुद्धा याचा एक फायदा होतो लाईट वेट कॉन्क्रीटचा. कमी उष्णता वाहन वाहक असल्याने वातावरणातील टोकाच्या परिस्थितीत त्याचा वापर केला जातो. लाईट वेट कॉन्क्रीटचे उपयोग कुठे होतात मग? प्रीकास्ट फ्लोअर, रूफ पॅनल्स, औद्योगिक संस्थात्मक निवासी इमारतीसाठी पार्टिशन वॉल बनवणे, प्रिस्ट्रेस्ड कंपोजिट वॉल आणि फ्लोअर पॅनल्स बनवले, सर्व प्रकारच्या इमारतींच्या बाहेरील भिंतींसाठी क्लॅडिंग सीट्स तयार करणे, सेल्युलर काँक्रीट ब्लॉक वापरून लोड बेरिंग मॅसनरी वॉल तयार करणे. लोड बेरिंग मॅसनरी वॉल म्हणजे आर सी सी स्ट्रक्चरऐवजी लोड बेरिंग स्ट्रक्चर तयार करणे आणि प्रिस्ट्रेस्ड प्रीकास्ट रेनफोर्स्ड वॉल पॅनलच्या स्वरूपात मल्टी स्टोरीड बिल्डिंगकरिता याचे काँक्रीट ब्लॉक्स वापरले जातात. तर अशा पद्धतीनं आपण आज कॉन्क्रीटचे चार प्र पाच प्रकार बघितले. एक प्रकार राहिलेला आहे तो म्हणजे नो फाईन का एक प्रकार राहिला तेवढा घेऊन टाकतो, म्हणजे हा टॉपिकच पूर्ण होऊन जाईल. तर त्यामध्ये तो आहे नो फाईन कॉन्क्रीट म्हणतात. तर हा प्रकार जवळजवळ रंगीत कॉन्क्रीटमध्येच, सॉरी सॉरी रंगीत कॉन्क्रीट हा प्रकार आपणाला बघायचा नाही का. तर रंगीत कॉन्क्रीट हा पाचवा प्रकार आपण बघूया. तर खालीलपैकी एका मार्गाने रंगीत कॉन्क्रीट बनवता येतं. सिमेंटच्या वजनाच्या आठ ते दहा टक्केपर्यंत कलरिंग पिगमेंट कॉन्क्रीटमध्ये वापरले जातात. म्हणजे जे सिमेंट आहे त्याच्या वजनाच्या आठ ते दहा टक्के कलरिंग पिगमेंट वापरून आपण रंगीत कॉन्क्रीट बनवतो. म्हणजे नेहमीचं जे कॉन्क्रीट आहे त्या कॉन्क्रीटमध्ये सिमेंट जेवढं घेणार असू त्याच्या आठ ते दहा टक्के रंगीत पिगमेंट्स, जो कलर आपणाला वापरायचा तो घ्यायचा आणि कॉन्क्रीट बनवायचं. सिमेंट कॉन्क्रीट तयार करण्यासाठी रंगीत सिमेंट वापरलं जातं. रंगीत सिमेंट रंगीत कॉन्क्रीट बनवण्यासाठी रंगीत सिमेंट वापरतात. हा एक त्यातला भाग. आवश्यक रंग ॲग्रिगेट म्हणजे ज्या रंगाचं कॉन्क्रीट बनवायचं आहे त्या रंगाचे ॲग्रिगेट उपलब्ध होत असतील तर ते बघायचं. म्हणजे रंगीत कॉन्क्रीट बनवणं आपणाला जास्त सोयीस्कर होईल आणि ते कॉन्क्रीटचा रंग हा चिरकाल टिकून राहण्यास मदत होईल. आता रंगीत कॉन्क्रीटचे उपयोग काय, तर विविध वस्तू विविध वस्तू रंगीत वस्तू बनवणे, इमारतीचे अलंकारिक फिनिशिंग करणं, बाह्य पृष्ठभागाला अलंकारिक फिनिशिंग करणं, पार्क लेन बनवणं, रोड क्रॉसिंग बनवणं आणि जमिनीखालील पादचारी मार्ग जे आहेत त्याचे क्रॉसिंगसाठी रंगीत सिमेंट किंवा रंगीत कॉन्क्रीट वापरतात. यानंतर सहावा जो प्रकार आहे तो म्हणजे नो फाईन्स कॉन्क्रीट. तर नो फाईन कॉन्क्रीट म्हणजे यामध्ये बारीक कण नसतात असं कॉन्क्रीट.
कॉन्क्रीटच्या ज्या प्रकारामध्ये फाईन ॲग्रिगेट म्हणजे वाळू टाळली जाते किंवा का वापरली जात नाही, याला नो फाईन ॲग्रिगेट कॉन्क्रीट असं म्हणतात. नो फाईन कॉन्क्रीट फक्त कोर्स ॲग्रिगेट, सिमेंट, पाणी यापासून तयार केलं जातं. म्हणजे <clears throat> no fine कॉन्क्रीटमध्ये खडी, वाळू, वाळू नाही, खडी, सिमेंट, खडी आणि पाणी हे घटक प्रमाणबद्ध घेतलेले असतात. साधारणपणे वीस एम एम चाळणीतून खाली पडणारे आणि दहा एम एम चाळणीवर राहणारे कोर्स ॲग्रिगेट नो फाईन कॉन्क्रीटसाठी वापरतात. एकाच मापाचे ॲग्रिगेट चांगल्या प्रकारचे नो फाईन्स कॉन्क्रीट तयार करतात. म्हणजे यामध्ये वाळूचा वापर नसतो, मात्र एकाच मापाचे ॲग्रिगेट्स हे म्हणजे वीस एम एम मापाचे ॲग्रिगेट्स हे नो फाईन कॉन्क्रीटकरता वापरतात. त्यामध्ये मोठ्या आकाराच्या पोकळ्या मोकळ्या जागा राहत असल्याने कॉन्क्रीट वजनाने हलकं बनतं. यामध्ये पोकळ्या राहतात मात्र, त्यामुळे हे कॉन्क्रीट वजनाने हलकं बनतं. पारंपरिक कॉन्क्रीटपेक्षा असलेल्या काही फायद्यांमुळे नो फाईन कॉन्क्रीट लोकप्रिय होत आहे. आता याचे फायदे काय, तर मोठ्या प्रमाणात एक मजली अथवा बहुमजली इमारतीच्या जागेवर तयार करावयाच्या बाहेरील लोड बेरिंग वॉलसाठी म्हणजे भिंतींसाठी नो फाईन का ॲग्रिगेट कॉन्क्रीट वापरतात. या प्रकारच्या कॉन्क्रीटची सुरुवातीची किंमत कमी असते. हे कॉन्क्रीट सहजपणे तोडता येते, म्हणजे रियूज करायचं असेल किंवा रिस्ट्रक्चर करायचं असेल तर फोडताना फारसा त्रास होत नाही आणि यामधील जे साहित्य आहे ते पुन्हा वापरता येतात. म्हणून या प्रकारच्या कॉन्क्रीटचा उपयोग तात्पुरत्या स्ट्रक्चरसाठी केला जातो. आर्किटेक्चर आर्किटेक्ट याचा विचार आकर्षक बांधकाम साहित्य म्हणून जास्त उष्णता उद रोधक गुणधर्मामुळे उष्णतारोधक बाह्य भिंतींसाठी करतात. नो फाईन कॉन्क्रीटचा पृष्ठभाग रफ असल्याने प्लास्टरिंगसाठी चांगला बेस तयार होतो. जरी नो फाईन कॉन्क्रीट भिंतीच्या बाहेरील पृष्ठभागावर पावसाचा मारा झाला तरी भिंतीच्या आतील भागास ओल येऊ देत नाही, कारण मोठ्या पोकळ्या असल्याने केशाकर्षण क्रिया कमी होते. कारण पोकळ्या मोठ्या असतात आणि त्यामुळं केशाकर्षण क्रिया ही कमी होते आणि मग पाऊस संपेपर्यंत प ओलावा आत येत नाही. जेथे वाळू उपलब्ध नाही तेथे नो फाईन कॉन्क्रीटचा उपयोग हा लोकप्रिय बांधकाम साहित्य म्हणून झालेला आहे. तर या ठिकाणी आपला हा पहिला टॉपिक जो आहे कॉन्क्रीट तंत्रज्ञानाची ओळख हा संपलेला आहे. धन्यवाद. Thank you.